राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आदरणीय पवार साहेब तुम आगे बढ़ो, आदरणीय पवार साहेब तुम आगे बढ़ो, आदरणीय पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय बजरंग बाप्पा सोनवणे आणि बीडचे युवा नेते माननीय संदीप_भैय्या_क्षीरसागर यांना विनंती करतो, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे स्वागत करावं. माननीय शरद जीवनात आलेल्या असंख्य संकटांना छाताडावर पाय देऊन आजही मातीत खंबीरपणे उभे आपल्या अस्तित्वाची पताका फडकवणारं एक वजनदार नेतृत्व.
साहेब, आपण जेवढं बारामतीवरती प्रेम केलं साहेब, तेवढंच बीड जिल्ह्यावरती प्रेम केलं. आपण जिल्ह्यात यावं ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा असती, शेतकऱ्यांची इच्छा असती. आपण काय बोलणार आहेत ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. पण पांडुरंग जर घरी आला तर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना काय मागायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. मागच्या वर्षी बोंडाळ्या लागल्या, या वर्षी कापसाची वाढ झाली नाही, ऊसाची परिस्थिती सुद्धा बिकट आहे, मूग, उडीद, बाजरी सगळंपणे बर्बाद झालेली आहे. साहेब, खऱ्या अर्थाने निसर्गाला सुद्धा हे सरकार पटना. आपणच काहीतरी रस्ता दाखवा साहेब, आणि या सर्व जनतेला ह्याच्यातून बाहेर काढायचं प्रयत्न करा साहेब. साहेब, काकू जाताना आम्हाला आपल्या छत्राखाली आम्हाला सोडून गेल्या आणि जाताना एकच गोष्ट सांगितली की आपण जोपर्यंत आहात राजकारणामध्ये पवार साहेबांसोबतच तुम्ही राहा.
काकूंनी दिलेला शब्द अखेरपर्यंत साहेब तुमच्या आशीर्वादाने तुमच्या पायापाशीच मी राहणार. बीड जिल्ह्यातले लोक हे आधीपासून राष्ट्रवादी पक्ष आणि साहेब आपल्याला मानणारे लोक आहेत. फक्त नेत्यांच्या काही चुकीमुळं हे सर्व गोष्टी होत आहेत. आता परिस्थिती अशी झालेली आहे साहेब की आमच्यापासून आम्ही स्वतःला पक्षापेक्षा मोठं समजायला लागलोय साहेब. साहेब, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी पक्षाचा आणि आपल्या मार्गदर्शनाखाली कुठं पण संधी भेटेल व्यासपीठावर बसलेले सर्व प्रमुख आदरणीय अजितदादा, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करेल आणि एक तुमचं लेकरू म्हणून या मतदारसंघात काम करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हमारे नेता लोगों के लिए संवेदनशील कितने हैं, कौन नेता कितना बड़ा है, कौन कितना नेता कितने बड़े पद पे, इसको अहमियत नहीं है. लोगों के प्रश्न के लिए, लोगों के प्रॉब्लम के लिए, लोगों के मसाइल छुड़ाने के लिए कौन सा नेता कितना संवेदनशील है, इसको अहमियत है.
त्यांनी एक गोष्ट मला सांगितली चव्हाण साहेबांनी पवार साहेबाबद्दल, ती अशी की या लोकशाहीमध्ये शरद सारखा कार्यकर्ता मागं झाला नाही, पुढे होणार नाही, ही भारताची खरी ओळख आहे.
या फसव्या सरकारने निवडणुकीच्या अगोदर या मुख्यमंत्र्यांनी गळ्यात टाळ घालून विठ्ठलाच्या साक्षीने सांगितलं होतं की आम्ही महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण कोरा तर केलाच नाही, पण कर्जमाफीचं गुऱ्हाळ आणखी चालूच आहे.
अशा या दुष्काळी परिस्थितीत केवळ बीड जिल्ह्याला नाही तर उभ्या उभ्या महाराष्ट्राला जर काही कुणाची आठवण येत असेल, तो भले कोणत्याही जातीचा, कोणत्याही पंथाचा, धर्माचा असेल, त्याची जर जात शेतकऱ्याची आहे तर त्या शेतकऱ्याच्या जातीला केवळ शरद पवार साहेब आठवणीत येतात.
खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांचा वारसा ज्या कुठल्या एका नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये ती परंपरा निर्माण केली, त्यांचं नाव आदरणीय पवार साहेब आहे.
त्या 85 गावातला प्रत्येक माणूस साहेबांची कृतज्ञता करायला त्या ठिकाणी काल किल्लारी आणि या परिसरामध्ये आल्यानंतर मी त्यांच्याकडे पाहिलं आणि मला देव आणि देव माणसातला फरक काल कळाला. ज्या ज्या वेळेस आपल्याला संकट येतं, संकट घरात असू, संकट दारात असू, संकट शिवारात असू, आपण देवाकडे मागणं करतो, देवाला साकडं घालतो आणि देव त्याला जमलं तर तुमची इच्छा पुरी करतो.
देव माणूस म्हणून पाहत होता आणि आज त्या देव माणसाचं या बीडच्या मेळाव्यामध्ये स्वागत करताना एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून छाती भरून येते. या सरकारमध्ये रोग बी असे वेगवेगळे यायले. कापसाला मागच्या वर्षीपासून बोंडाली, 2 वर्ष झालं. यावेळेस सोयाबीनच्या देठामध्ये कुठल्या तरी आळ्या निघाल्यात, खरंय का नाही? आता उसाला काय लागलंय? पहिलं होतं का? पायगुण आहेत, पायगुण. आज शेतकऱ्याच्या हातात काय नाही आणि मायबाप सरकार या शेतकऱ्याच्या जातीकडे बघायला तयार नाही. आता या शेतकऱ्याच्या जातीला जर विश्वास कुणावर असेल तर ते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आदरणीय पवार साहेबांवर विश्वास आहे.
बीड जिल्ह्याचे प्रश्न प्राधान्याने सुटले पाहिजे. बीडचा पुढे दिसणारा दुष्काळ, त्याच्यावर मात करण्यासाठी काय केलं पाहिजे याची चर्चा केली पाहिजे.
शिवारात कष्टाने घेतलेलं पीक फेकून द्यायची वेळ शेतकऱ्याच्यावर येते. याचा अर्थ त्याच्या काढणीचा आणि वाहतुकीचा खर्च सुद्धा पदरामध्ये पडत नाही आणि त्यामुळे ही टोकाची भूमिका माझा बळीराजा घेतोय. किती तलाक कसा द्यायला पाहिजे, कुणी द्यायला पाहिजे, या संबंधी इस्लाममध्ये काही धार्मिक मार्गदर्शक तत्व आहेत आणि धर्माच्या प्रश्नामध्ये सरकारने कधी हस्तक्षेप करू नये. बारामतीला धनगर समाजाचा मेळावा घेतला आणि सांगितलं, सत्तेवर आल्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण दिले. 4 वर्ष झाले, शेकडो बैठकी झाल्या, त्याचा पत्ता नाही. धनगरांची फसवणूक केली. मुस्लिम समाजाला आरक्षणाची गरज, मुस्लिमांचं नाव सुद्धा त्या ठिकाणी घ्यायला तयार नाही. मराठा समाजाला आम्ही देणारच म्हणून सांगतो, कधी देणार त्याचा काही पत्ता नाही. लिंगायतांना देणारच म्हणून सांगतात, कधी देणार याचा पत्ता नाही. बीडला आल्यावर प्रकर्षाने आठवण झाली की कसल्याही संघर्षाच्या काळामध्ये संकटाच्या काळामध्ये बीडमधल्या अनेकांनी आम्हा लोकांना मनापासून साथ दिली. या जिल्ह्यातल्या जनतेनं मी सांगितल्याच्या नंतर सगळे आमदार निवडून दिले. हा विक्रम या जिल्ह्यातल्या जनतेने केला. मला आठवत आहे, देशाचं राजकारण कुठेही जात असेल पण महाराष्ट्राच्या नेतृत्वाने सगळ्यांनी बसून काय निकाल घेतला तर त्या देशाच्या राजकारणामध्ये कशाचा विचार न करता महाराष्ट्राच्या नेतृत्वाचा विचार आणि त्याच्या पाठीशी मी शक्ती विकास करणार ही भूमिका आपला श्वास चालूच असेपर्यंत केशर काकूंनी घेतला, हे आम्ही कधी जन्मात विसरू शकत नाही. आणि म्हणून काकूंनी ज्या पद्धतीने सहकार्य करण्याची भूमिका आयुष्यभर घेतली, साथ देण्याची भूमिका घेतली, तशाच प्रकारचं सहकार्य अनेकांनी केलं. मला सुंदरराव आठवत आहेत, शिवाजीराव या ठिकाणी आहेत, मला द्वारकादास मंत्री आठवत आहेत, रामराव आवरगावकर आठवत आहेत, किती नावं सांगू की या सगळ्यांनी मनोभावाने आम्हा लोकांना साथ दिली. आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की या सगळ्या त्यांच्या कालखंडामध्ये त्यांचं जे सगळं लक्ष या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाच्या भल्यासाठी, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या भल्यासाठी आहे, या जिल्ह्यातल्या तरुण पिढीच्या भल्यासाठी आहे, त्यासाठी त्यांनी आयुष्य घालवलं. आज तेच काम अपुरं राहिलं असेल तर त्यांची अपुरी इच्छा पुरी करण्याच्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी व्यासपीठावर बसलो.